काव्यवृंदांना आणि व्यासपीठाला माझा सप्रेम नमस्कार. मी माझी एक सुखना, दुधना आणि लहुकी यांवरच, या नद्यांवरच मी तयार केलेली एक कविता इथे सादर करणार आहे. माझं लहानपण अगदी नदीच्या काठी गेलेलं आहे. आजोबांसोबत ताग विणायला जाणे, जांभळं खाणे, जनावरांना पाणी पाजणे आणि दिवसभर नदीमध्ये पोहणे हा असा दिनक्रम असायचा. कधी कधी शाळेला सुट्टीसुद्धा असायची. मग आजीचा, मामांचा ओरडा व्हायचा. पण नदीचं प्रेम काही सुटलं नाही. अजूनही कधी गेलो तर नदीवर आम्ही हमखास जातो आणि नदीवर होणारा हा कार्यक्रम, त्यामुळे आज इथे यावंसं वाटलं. नदी कोरडी बघून थोडं वाईटही वाटलं, पण जी डोक्यामध्ये नदी होती त्या नदीवर मी ही कविता केलेली आहे.
आमची नदी खूप छान आहे.
सुखना दुधना लहुकी संगम आज पाहिला.
अजूनही.
सुखना दुधना लहुकी संगम आज पाहिला, स्वर्ग जणू आता दोनच बोटे राहिला. स्वर्ग जणू आता दोनच बोटे राहिला. संथ वाहते नदीचे स्वच्छ निर्मळ पाणी. संथ वाहते नदीचे स्वच्छ निर्मळ पाणी, भावभावना एकवटून गाऊ मनसोक्त गाणी. भावभावना एकवटून गाऊ मनसोक्त गाणी. सरितेचा समर्पण भाव सजीवांना जीवन देई. सरितेचा समर्पण भाव सजीवांना जीवन देई. येणाऱ्या अडथळ्यांची तिला मुळीच पर्वा नाही. येणाऱ्या अडथळ्यांची तिला मुळीच पर्वा नाही. स्पर्श सुखद पाण्याचा रोम रोम जागवी. असं वाटलं होतं की नदीच्या पाण्यामध्ये पाय टाकून छान आपण कविता म्हणणार आहोत. <laughs> स्पर्श सुखद पाण्याचा रोम रोम जागवी, चैतन्याची उठता लहर मिळे आयुष्याला दिशा नवी.
हम्म.
चैतन्याची उठता लहर मिळे आयुष्याला दिशा नवी. थंड झुळूक वाऱ्याची शब्द घेती उंच झोका. थंड झुळूक वाऱ्याची शब्द घेती उंच झोका. कवितेचा छंद साधेल जगण्याचा सुरेल ठेका. कवितेचा छंद साधेल जगण्याचा सुरेल ठेका. मान्यवरांची जमली मैफिल, काव्यांगणी प्रत्येकाचा वेगळा ठसा. मान्यवरांची जमली मैफिल, काव्यांगणी प्रत्येकाचा वेगळा ठसा. वनराई नद्यांचे करू संवर्धन, नेऊ पुढे संतांच्या मानवतेचा वसा. वनराई नद्यांचे करू संवर्धन, नेऊ पुढे संतांच्या मानवतेचा वसा. धन्यवाद.